नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांना आता पीक नुकसान भरपाई मिळणार आहे. तर याबद्दल शासन GR सुद्धा आलेला आहे आणि कुठल्या याची पीक नुकसान भरपाई आहे आपण इथे थोडक्यामध्ये पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता, महसूल व वन विभागाकडे हा GR काढण्यात आलेला आहे. दिनांक 22 जुलै 2025 रोजी GR काढण्यात आलेला आहे. तर राज्यात विविध जिल्ह्यामध्ये माहे फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. म्हणजे मे महिन्यामध्ये आणि म्हणजे फेब्रुवारीपासून मेमध्ये जो गारपिटीचा पाऊस झाला होता त्यासाठी ज्यांचं नुकसान झाले त्यांना मदत म्हणून इथे मिळणार आहे. तर आता थोडक्यामध्ये प्रस्तावनेमध्ये काय आहे पाहूया. तर अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. तर मग आता इथे शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक CLS 2022 म्हणजे यांच्या अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/6/2023च्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीपासून मेपर्यंत जो पाऊस झाला होता, अवकाळी पाऊस, ज्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं गारपिटीमुळे नुकसान झालेलं आहे अशा सर्वांना इथे मदत देण्यासाठीच हा प्रस्तावना होती. तर मग आता इथे थोडक्यामध्ये शासन निर्णय काय केलेला आहे, कोणाला मदत मिळणार आहे, आपण इथे थोडक्यात पाहूया. तर इथे बघा तुम्ही, फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 337,41,53,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पूर्वनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन म 11 यांनी हा निधी वितरित करावा. तर म्हणजे थोडक्यामध्ये आता निधीचं तर वितरण झालेलं, मंजुरी मिळालेली आहे. तर हा निधी वितरित जेव्हा व्हायला सुरुवात होईल तेव्हा नक्कीच शेतकऱ्यांचे जे काही पीक नुकसान आहे त्याची भरपाई त्यांना मिळेल. तर मग आता कुठल्या जिल्ह्याला किती निधी मिळाला आहे किंवा मग कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये मदत मिळणार आहे आपण इथे थोडक्यामध्ये पाहूया. तर इथे काही थोडेसे पॉईंट आहे GRमधले, पण जे काही महत्त्वाचं होतं इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जेव्हा तहसील असेल किंवा मग कलेक्टर, जिल्हाधिकारी कार्यालयाने याची अंमलबजावणी केली जाईल तेव्हा नक्कीच सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तर याचा GR download करून तुम्ही बघू शकता. तर maharashtra.gov.in ह्या वेबसाईटवर जाऊन बघू शकता. तर तिथे बघू शकता विभाग छत्रपती संभाजीनगर असेल, मग त्याच्यामध्ये कालावधी असेल, मार्च असेल, एप्रिल असेल, मे असेल, या कालावधीमध्ये कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे सगळ्या जिल्ह्यांची ते नावे बघू शकता. संभाजीनगर असेल, परभणी, हिंगोली, अजून बरेच आहेत. तर मग किती क्षेत्र आहे ते बाधित झालेलं आहे, किती हेक्टर क्षेत्र त्याचं इथे म्हणजे दिलेलं आहे कॅल्क्युलेशन. तसेच किती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते पण इथे दिलेलं आहे. तर मग त्याचबरोबर किती जिल्ह्याला किती निधी प्राप्त झालेला आहे हे दिलेलं आहे. मग अशा प्रकारे ते बघू शकता. पुणे असेल, कोकण असेल, संभाजीनगर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, ह्या सर्व जिल्ह्यांचे ते लिस्ट लागलेले आहे. मग त्यामध्ये म्हणजे त्या त्या विभागामध्ये तुमचे सर्वच जिल्हे आहेत. नागपूर असेल तर त्यामध्ये वर्धा येईल, गोंदिया येईल, गडचिरोली येईल, चंद्रपूर येईल, म्हणजे असे त्या प्रत्येक विभागानुसार जिल्हे त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर थोडक्यामध्ये शेतकऱ्यांना फायनली नुकसान भरपाई मिळणार आहे, ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करून.